मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
सांगलीतील इस्लामपूर शहराचे नाव बदलणार, छगन भुजबळांची विधानसभेत घोषणा. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. दरम्यान आज मंत्री छगन भुजबळ यांनी सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलण्याबाबत घोषणा केली. इस्लामपूर शहराचे नाव आता ईश्वरपूर असे करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्याची माहिती दिली. आता प्रस्ताव केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी पाठवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मागील काही दिवसापासून इस्लामपूरचे नाव बदलण्याची मागणी सुरू होती. गेल्या 40-50 वर्षापासून चर्चेत असलेल्या इस्लामपूरचे नाव देखील ईश्वरपूर होण्याची शासन स्तरावरील कार्यवाही अंतिम टप्प्यात होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन इस्लामपूर प्रमुख पंत सबनीस यांनी शहराचे नामकरण ईश्वरपूर करावे अशी मागणी 4-5 दशकापूर्वी केली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची डिसेंबर 1986मध्ये इस्लामपूर येथील यल्लमा चौकात जाहीर सभा झाली होती. या सभेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी इस्लामपूर नव्हे तर हे ईश्वरपूर असा उल्लेख प्रथमच जाहीर व्यासपीठावरून केला होता. याबाबत आता आज सभागृहात मंत्री छगन भुजबळ यांनी घोषणा केली आहे. दरम्यान आता इस्लामपूरच्या नामांतरणाबाबत मंत्रिमंडळाने निर्णय घेतलाय. नामांतरणाचा प्रस्ताव आता केंद्राकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती भुजबळ यांनी दिली. काही दिवसात महिन्यात या संदर्भातील शासन स्तरावरील कार्यवाही पूर्ण झाली की शहराचे नामांतर ईश्वरपूर होईल. त्यानंतर मग ईश्वरपूर नगरपरिषद, ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ यासह तालुका, जिल्हा अशा सर्व शासकीय, निमशासकीय सर्व स्वरूपाच्या व्यवसाय, उद्योग संस्था स्तरावर ईश्वरपूर हे नाव लागेल.
भुजबळ साहेब.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तालुका वाळवा शहराचे नामांतर ईश्वरपूर करण्याबाबतच्या विषयावर निवेदन.
इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली या शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. जनभावना लक्षात घेता इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली या शहराचे नाव ईश्वरपूर असे करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनास राज्य शासनाच्या शिफारशीसह सादर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गाव, शहर यांचे नाव बदलण्याविषयीचा विषय हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत येत असून या प्रकरणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वाची पूर्तता होत असल्यामुळे याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनास शिफारशीसह सादर करण्यात येत आहे. केंद्र शासनाची मान्यता मिळाल्यानंतर इस्लामपूर शहराचे नामांतर ईश्वरपूर असे करण्यात येईल.